घेऊन अकाला मंत्रिमंडळात अजितदादा बाहेर काढल्यामुळं अकाला पुन्हा मंत्रिमंडळात घेण्यासाठी हे अका त्याच्या बंधेव बंदूक खांद्यावर ठेवून हे काम करत आहे याचे अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून पुरावे आहेत की वाल्मी हाके हे अहो सोलनकर म्हणून धनगर समाजाचा बांधव जो वडील आंदोलन करण्यासाठी हाके त्याच्याकडून पाच हजार रुपये घेऊन आला आणि आज तोच फोन पेला ह्याला त्याला मराठवाड्यातल्या अनेक लोकांना पैसे पाठवतो हो तुम्ही असं करा तसं करा माझी विनंती राज्य सरकारला हाकेला तात्काळ अटक करा ह्याला ह्याला संरक्षण कशासाठी दिलं आहे तुम्ही हा जाती जातीमध्ये दोष निर्माण करतो ओबीसी मराठा वाद निर्माण करतो महाराष्ट्र पेटवण्याचं काम हाके करत आहे तर ह्याचं तात्काळ पोलीस संरक्षण काढून घेण्यात यावं आणि हाकेला अटक करावी माझी विनंती आहे त्या आरक्षणादरम्यान जे आज चार कुटुंब शहीद झाले त्यांना मी आर्थिक मदत करण्यासाठी आलेलो आहे हे कुटुंब उभं करण्यासाठी आलेलो आहे हे मराठवाडा पावन संत संताची नगरी आहे प्रभो वैद्यनाथाचं एक बारा ज्योतिर्लिंगामधलंही आहे आणि हा मराठवाड्यामध्ये लक्ष्मी हाकेसारखा दलाल जे सुपारी वाजवतो जो वाल्मिकराड जेलमध्ये होता आणि त्याची सुपारी घेऊन तुम्हाला सांगतो मराठवाड्यामध्ये जातीजातीमध्ये विष पेरून इथं सामाजिक सलोखा का बिघडवण्याचं काम करत आहे आणि या लक्ष्मण हाके जो वाल्मी कराडच्या जेव्हा इथं करत होता तो वाल्मी कराड आतमध्ये आहे पण ह्या वाल्मी कराडचा आका बाहेर आहे आणि तो आका लक्ष्मण हाकेच्या खांद्या बंदूक ठेवून त्याला रसद पुरवून अजित पवाराला तर ब्लॅकमेलिंग करत नाही का ह्या माझा सवाल आहे आणि ह्या लक्ष्मण हाक्याची लायकी विधानसभेला दोनशे सत्त्याऐंशी मतं पडल्यात सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये कालच्या लोकसभेला उभा राहिला होता चार हजार सदतीस मतं पडलेल्या आहेत अहो लक्ष्मण हाके या महाराष्ट्रात धनगर समाजाचं ज्याला आदर्श नेतृत्व म्हणतात ते स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या नातूच्या विरोधात सुपारी घेऊन तुम्ही उभा राहिला होता त्या सुपारीचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि बाबासाहेब देशमुख यांचा दोन हजार एक एकोणीसला पराभव झाला आणि सुपारी वाजवली अशी की मी धनगर समाजाची मतं खातो अहो या धनगर समाजाचे महाराष्ट्रात आठ आमदार आहेत त्या आमदारापैकी तुम्हाला या काही मतदारसंघात प्रचार करता आला नाही स्पष्टपणे ते आज बी आमदार सांगतात अरे लक्ष्मण तू जर आमच्या मतदारसंघात आला तर तुला उलट टांगून मारेन अरे तू ज्या सोसायटीत राहतो तिथंच तुझ्याच समाजातल्या लोकांनी सोसायटीच्या मीटिंगमध्ये दोन वेळा मारलाय तुला हा जाती जातीमध्ये आणि मराठवाड्यामधील मराठा ओबीसीचा वाद लावून मराठवाड्यातलं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत लक्ष्मण हाकेला माझी हिंमत आहे वरडून बोलू नको तुझ्या आत हिंमत आहे तर लाईव्ह चर्चा कर डिबेट कर मी तुझे सगळे पुरावे, पुरावे निसी पर्दा फास करतो तुला अरे हा सुपारी बाजार आहे कुठल्या डान्स बारमध्ये बसला हा प्युअर बेवडा आहे कुणाला विचारा सोसायटीमधल्या लोक अनेक लोक तुम्हाला सांगतील ज्या सोसायटीत राहतो तो प्युअर बेवडा बेवडा आहे आणि हा फक्त सुपारी वाजवण्याचं काम करत आहे कुणाची सुपारी एकतर परळीतनं आणि येवल्याची येवल्यातून येवल्यातून ह्यांना चिल्लर वाटलेली आहे आणि ही चिल्लर घेऊन फिरत आहेत चिल्लर वाज चिल्लर फक्त वाजतच असते चिल्लरने काही परिणाम ना होणार नाही म्हणून मी सांगतो छगनराव भुजबळ तुमच्यात हिंमत आहे तुम्हाला जातीय ते निर्माण करायचा ओबीसी मराठा कारण का तुमची मुलं तुम्हाला पुढं आणायचा प्रयत्न करायचा आहे पण कदापि शक्य होणार नाही तुमचं नेतृत्व ने हरपलेलं आहे ओबीसी समाजाने तुम्हाला ओळखलेलं आहे तुम्ही सत्ता सत्तेतून पैसा स्वार्थ या स्वार्थापुटी अशा सुपारीबाज लोकांना चिल्लर वाटलेले आहे आणि चिल्लर तुम्हाला सांगतो वाजत फिरत आहे या चिल्लरला महत्व देऊ नका माझे मराठवाड्यातील हात जोडून विनंती आहे सर्व जाती धर्मातील लोकांना हा भात पश्चिम महाराष्ट्रात येऊन ह्याला कुत्रंसुद्धा काळ कुत्रं ओळखत नाही पश्चिम महाराष्ट्रात त्याला केवढ्याची किंमत नाही त्याची लायकी माहिती आणि हा मराठा समाजाच्या अनेक नेते मंडळावर टीका करतो लोकसभेला कुणाचे बोटं चाटले तो तिकीट मागण्यासाठी हा पण माझा सवाल आहे त्याला आणि माझी विनंती मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला हात जोडून की त्याला आणि मला समोरासमोर घ्या त्याचे सर्व पुरावे परदा पास केल्याशिवाय राहणार नाही हा फक्त जातीय तेळ निर्माण करून स्वतःची पुळी भाजण्याचं काम करतो अहो तोच बेवडा आहे आणि त्याचा पोरगा पण बेवडा आहे अहो परवा तुम्हाला सांगतो त्याने स्टंट केला आणि पुन्हा सांगितलं की आपापसात मिटलं तर लक्ष्मण हाकेवरती मराठवाड्यातील जनतेने विश्वास ठेवू नये माझ्या हात जोडून तुम्हाला विनंती आहे हे बघा मी काय सांगतो वाल्मिकराचा आका स्पष्टपणे मी सांगतो वाल्मी कराडच्या अक्काची सुपारी घेऊन अकाला मंत्रिमंडळातनं अजितदादाने बाहेर काढल्यामुळं अक्काला पुन्हा मंत्रिमंडळात घेण्यासाठी हे अक्का त्याच्या बंध्या बंदूक खांद्यावर ठेवून हे काम करत आहे याचे अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून पुरावे आहेत की वाल्मी कराड हाके हे अहो ज्या सोलनकर म्हणून धनगर समाजाचा बांधव जो वडि आंदोलन करण्यासाठी हाके त्याच्याकडून पाच हजार रुपये घेऊन आला आणि आज तोच फोन पेला ह्याला त्याला मराठवाड्यातल्या अनेक लोकांना पैसे पाठवतो तुम्ही असं करा तसं करा माझी विनंती राज्य सरकारला हाकेला तात्काळ अटक करा ह्याला ह्याला संरक्षण कशासाठी दिलं आहे तुम्ही हा जाती जातीमध्ये दोष निर्माण करतो ओबीसी मराठा वाद निर्माण करतो महाराष्ट्र पेटवण्याचं काम हाके करत आहे तर ह्याचं तात्काळ पोलिस संरक्षण काढून घेण्यात यावं हो। आणि हाकेला अटक करावी माझी विनंती आहे त्या आरक्षणादरम्यान जे आज चार कुटुंब शहीद झाले त्यांना मी आर्थिक मदत करण्यासाठी आलेलो आहे हे कुटुंब उभा करण्यासाठी आलेलो आहे हे मराठवाडा पावन संत संताची नगरी आहे प्रभो वैद्यनाथाचं एक बारा ज्योतिर्लिंगामधलंही आहे आणि हा मराठवाड्यामध्ये लक्ष्मीमण हाकेसारखा दलाल जे सुपारी वाजवतो जो वाल्मिकराड जेलमध्ये होता आणि त्याची सुपारी घेऊन तुम्हाला सांगतो मराठवाड्यामध्ये जातीजातीमध्ये विष पेरून तिथं सामाजिक सलोखा का बिघडवण्याचं काम करत आहे आणि या लक्ष्मण हाके जो वाल्मी कराडचा जेव्हा इथं करत होता तो वाल्मी कराड आतमध्ये आहे पण ह्या वाल्मी कराडचा आका बाहेर आहे आणि तो आका लक्ष्मण हाकेच्या खांद्या बंदूक ठेवून त्याला रसद पुरवून अजित पवाराला तर ब्लॅकमेलिंग करत नाही का ह्या माझा सवाल आहे आणि ह्या लक्ष्मण हाक्याची लायकी विधानसभेला दोनशे सत्त्याऐंशी मतं पडल्यात सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये कालच्या लोकसभेला उभा राहिला होता चार हजार सदतीस मतं पडलेले आहेत अहो लक्ष्मण हाके या महाराष्ट्रात धनगर समाजाचं ज्याला आदर्श नेतृत्व म्हणतात ते स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या नातूच्या विरोधात सुपारी घेऊन तुम्ही उभा राहिला होता त्या सुपारीचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि बाबासाहेब देशमुख यांचा दोन हजार एक एकोणीसला पराभव झाला आणि सुपारी वाजवली अशी की मी धनगर समाजाची मतं खातो अहो या धनगर समाजाचे महाराष्ट्रात आठ आमदार आहेत त्या आमदारापैकी तुम्हाला या काही मतदारसंघात प्रचार करता आला नाही स्पष्टपणे ते आज बी आमदार सांगतात अरे लक्ष्मण तू जर आमच्या मतदारसंघात आला तर तुला उलट अरे तू ज्या सोसायटीत राहतो तिथंच तुझ्या समाजातल्या लोकांनी सोसायटीच्या मीटिंगमध्ये दोन वेळा मारलाय तुला हा जाती जातीमध्ये आणि मराठवाड्यामधील मराठा ओबीसीचा वाद लावून मराठवाड्यातलं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत लक्ष्मण हाकेला माझी हिंमत आहे वरडून बोलू नको तुझ्या आत हिंमत आहे तर लाईव्ह चर्चा कर डिबेट कर मी तुझे सगळे पुरावे पुरा पर्दा फास करतो तुला अरे हा सुपारी बाजार आहे कुठल्या डान्स मध्ये बसला हा प्युअर बेवडा आहे कुणाला विचारा सोसायटीमधल्या लोक अनेक लोक तुम्हाला सांगतील ज्या सोसायटीत राहतो तो, तो प्युअर बेवडा बेवडा आहे आणि हा फक्त सुपारी वाजवण्याचं काम करत आहे कुणाची सुपारी एकतर परळीतनं आणि येवल्याची येवल्यातून येवल्यातून ह्यांना चिल्लर वाटलेली आहे आणि ही चिल्लर घेऊन फिरत आहेत चिल्लर वाज चिल्लर फक्त वाजतच असते चिल्लरने काही परिणाम ना होणार नाही म्हणून मी सांगतो छगनराव भुजबळ तुमच्यात हिंमत आहे तुम्हाला जातीय ते निर्माण करायचा ओबीसी मराठा कारण का तुमची मुलं तुम्हाला पुढं आणायचा प्रयत्न करायचा आहे पण कदापि शक्य होणार नाही ना तुमचं नेतृत्व हरपलेलं आहे ओबीसी समाजाने तुम्हाला ओळखलेलं आहे तुम्ही सत्ता सत्तेतून पैसे स्वार्थ या स्वार्थापुटी अशा सुपारीबाज लोकांना चिल्लर वाटलेले आहे आणि चिल्लर तुम्हाला सांगतो वाजत फिरत आहे या चिल्लरला महत्त्व देऊ नका माझे मराठवाड्यातील हात जोडून विनंती आहे सर्व जाती धर्मातील लोकांना हा भात पश्चिम महाराष्ट्रात नाही येऊन ह्याला कुत्रंसुद्धा काळ कुत्रं ओळखत नाही पश्चिम महाराष्ट्रात त्याला केवढ्याची किंमत नाही त्याची लायकी माहिती आणि हा मराठा समाजाच्या अनेक नेते मंडळावर टीका करतो लोकसभेला कुणाचे बोटं चाटले तो तिकीट मागण्यासाठी हा पण माझा सवाल आहे त्याला आणि माझी विनंती मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला हात जोडून की त्याला आणि मला समोरासमोर घ्या त्याचे सर्व पुरावे पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही हा फक्त जातीय तेळ निर्माण करून स्वतःची पुळी भाजण्याचं काम करतो अहो तोच बेवडा आहे आणि त्याचा परवा पण बेवडा आहे अहो परवा तुम्हाला सांगतो त्यांनी तु स्टंट केला आणि पुन्हा सांगितलं की आपापसात मिटलं तर लक्ष्मण हाकेवरती मराठवाड्यातील जनतेने विश्वास ठेवू नये माझ्या हात जोडून तुम्हाला विनंती आहे हे बघा मी काय सांगतो वाल्मी कराडचा आका स्पष्ट मी सांगतो वाल्मी कराडच्या आकाची सुपारी घेऊन अकाला मंत्रिमंडळातनं अजितदादाने बाहेर काढल्यामुळं अक्काला पुन्हा मंत्रिमंडळात घेण्यासाठी हे आका त्याच्या बांधेव बंदूक खांद्यावर ठेवून हे काम करत आहे याचे अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून पुरावे आहेत की वाल्मी कराड हाके हे अहो ज्या सोलनकर म्हणून धनगर समाजाचा बांधव जो वडि आंदोलन करण्यासाठी हाके त्याच्याकडून पाच हजार रुपये घेऊन आला आणि आज तोच फोन पेला ह्याला त्याला मराठवाड्यातल्या अनेक लोकांना पैसे पाठवतो तुम्ही असं करा तसं करा माझी विनंती राज्य सरकारला हाकेला तात्काळ अटक करा ह्याला ह्याला संरक्षण कशासाठी दिलंय तुम्ही हा जाती जातीमध्ये दोष निर्माण करतो ओबीसी मराठा वाद निर्माण करतो महाराष्ट्र पेटवण्याचं काम हाके करत आहे तर ह्याचं तात्काळ पोलीस संरक्षण काढून घेण्यात यावं आणि हाकेला अटक करावी माझी विनंती आता आरक्षणादरम्यान जे आज चार कुटुंब शहीद झाले त्यांना मी आर्थिक मदत करण्यासाठी आलेलो आहे हे कुटुंब उभा करण्यासाठी आलेलो आहे हे मराठवाडा पावन संत संताची नगरी आहे प्रभो वैद्यनाथाचं एक बारा ज्योतिर्लिंगामधलंही आहे आणि हा मराठवाड्यामध्ये लक्ष्मी हाकेसारखा दलाल जे सुपारी वाजवतो जो वाल्मिकराड जेलमध्ये होता आणि त्याची सुपारी घेऊन तुम्हाला सांगतो मराठवाड्यामध्ये जातीजातीमध्ये विष पिरून इथं सामाजिक सलोखा का बिघडवण्याचं काम करत आहे आणि या लक्ष्मण हाके जो वाल्मी कराडच्या जेव्हा इथं करत होता तो वाल्मी कराड आतमध्ये आहे पण ह्या वाल्मी कराडचा आका बाहेर आहे आणि तो आका लक्ष्मण हाकेच्या खांद्या बंदूक ठेवून त्याला रसद पुरवून अजित पवाराला तर ब्लॅकमेलिंग करत नाही का ह्या माझा सवाल आहे आणि ह्या लक्ष्मीमण हाक्याची लायकी विधानसभेला दोनशे सत्त्याऐंशी मतं पडल्यात सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये कालच्या लोकसभेला लो उभा राहिला होता चार हजार सदतीस मतं पडलेल्या आहेत अहो लक्ष्मीमण हाके या महाराष्ट्रात धनगर समाजाचं ज्याला आदर्श नेतृत्व म्हणतात ते स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या नातूच्या विरोधात सुपारी घेऊन तुम्ही उभा राहिला होता त्या सुपारीचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि बाबासाहेब देशमुख यांचा दोन हजार एक एकोणीसला पराभव झाला आणि सुपारी वाजवली अशी की मी धनगर समाजाची मतं खातो अहो या धनगर समाजाचे महाराष्ट्रात आठ आमदार आहेत त्या आमदारापैकी तुम्हाला या काही मतदारसंघात प्रचार करता आला नाही स्पष्टपणे ते आज बी आमदार सांगतात अरे लक्ष्मण तू जर आमच्या मतदारसंघात आला तर तुला उलट टांगून मारेन अरे तू ज्या सोसायटीत राहतो तिथंच तुझ्याच समाजातल्या लोकांनी सोसायटीच्या मीटिंगमध्ये दोन वेळा मारलाय तुला हा जाती जातीमध्ये आणि मराठवाड्यामधील मराठा ओबीसीचा वाद लावून मराठवाड्यातलं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत लक्ष्मण हाकेला माझी हिंमत आहे वरडून बोलू नको तुझ्या आत हिंमत आहे तर लाईव्ह चर्चा कर डिबेट कर मी तुझे सगळे पुरावे, पुरावे पर्दा फास करतो तुला अरे हा सुपारी बाजार आहे कुठल्या डान्स बार मध्ये बसला हा प्युअर बेवडा आहे कुणाला विचारा सोसायटीमधल्या लोक अनेक लोक तुम्हाला सांगतील ज्या सोसायटीत राहतो तो प्युअर बेवडा बेवडा आहे आणि हा फक्त सुपारी वाजवण्याचं काम करत आहे कुणाची सुपारी एकतर परळीतनं आणि येवल्याची येवल्यातून येवल्यातून ह्यांना चिल्लर वाटलेली आहे आणि ही चिल्लर घेऊन फिरत आहेत चिल्लर वाज चिल्लर फक्त वाजतच असते चिल्लरने काही परिणाम होणार नाही म्हणून मी सांगतो